Hello my dear students. Okay, आता इकडे पहा, आज आपण बुद्धीला चालना देणारा एक बौद्धिक खेळ खेळणार आहोत. Ready for the game? Okay, आता इथे पहा, इथे तुमच्या समोर किती स्टिक आहेत रिया? 3. म्हणजे 3 स्टिक आहेत, अगदी बरोबर. मग आता या 3 स्टिकच्या बनवायच्या आहेत तुम्हाला 6. किती? 6. इथं स्टिक्स आहेत 3च, मग यापासून तुम्हाला बनवायचे आहेत 6. मग ते कसे बनवणार काय, तर याचा तुम्हाला आता विचार करायचा आहे बरं का. त्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 2. कोणत्याही 2 स्टिक हलवायच्या आणि किती उत्तर यायला हवं? 6. 6. समजलं सगळ्यांना? ओके, म्हणजे 3चे डबल करायचे. 3चे किती झाले पाहिजेत? 6. ओके, चला रियापासून सुरुवात करूया. रिया बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत हा रिया. ओके, रियानी तर स्टार बनवलंय, चांदणी बनवली रिया. चांदणी नकोय आपल्याला, किती हवंय? 6 आहे की नाही? 6 उत्तर हवंय. ठीक आहे, चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. प्राची बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा प्राची. चला, पहिला चान्स आहे प्राचीचा. हा ओके, दुसरा चान्स. ओके प्राची, 4 बनवलेत बेटा तू. व्हेरी गुड, छान डोकं वापरलंस हा. तू 4 नंबर तयार केलाय, पण आपल्याला किती हवाय?
6.
6, 6 हवंय आपल्याला उत्तर. छान प्रयत्न केला बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. सानवी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट. बघूया आता सानवीचं काय डोकं चालतंय. थोडा वेगळा विचार करा रे, की काय केल्यानंतर याचे 6 बनतील. बनले का 6? नाही. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. परी बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया आता परी काय विचार करतीये. कुठे ठेवणार आहेस? ओके, एक चान्स आणि आणखीन एक चान्स. यन तयार केलाय तिने, यन लेटर तयार झाले है की नाही? आपल्याला यन नकोय, आपल्याला काय हवंय? 6 उत्तर आलेलं पाहिजे. ठीक आहे, चल काय हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. शिवराज बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया आता शिवराजला जमतंय का. ओके, एक चान्स आणि आणखीन एक, दोन चान्स आहेत. लास्टचा चान्स आहे.
6 नंबर तयार करताय का तुम्ही? बरं, तुम्हाला थोडी हिंट देते. 6 नंबर आणखीन आपण शिकलोय, वेगळ्या पद्धतीने कसा लिहिला जातो त्याचा थोडासा विचार करा, मग जमेल. शिवराज, जमलं का बाळा? नाही. चला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. यश बेटा रेडी? ओके, स्टार्ट. बघूया आता यशला जमतंय का आपण. चला, दोन स्टिक हलवलेत. काय त्रिकोण बनवलं का? हां, त्रिकोण बनवायचा होता यश. चला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. रुद्र बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. चला, हा पहिला चान्स आहे आणि हा दुसरा चान्स. ओ, व्हेरी गुड. रुद्र, काय बनलंय सांग बरं आता हे.
6.
6 बनलेला आहे. बघा कसं बनलंय बघा. हा रोमन मधला 6 तयार केलेला आहे रुद्रनी. व्ही आणि आय म्हणजे काय असतं? 6 नंबर असतो. Very good and congratulations Rudra, very nice. बघा, आपण इंग्लिशमध्ये पण 6 लिहितो, मराठीमध्ये 6 लिहायला शिकलोय आणि आपण रोमनमध्ये पण शिकलोय की नाही 6 नंबर लिहायला, आहे की नाही? Very good, well done. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Very good.